बघा, एका व्यवसायात अनिलने एका वर्षासाठी 6000 रुपये गुंतवले. विक्रम त्यानंतर 6 महिन्यांनी भागीदार झाला. वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:2 होण्यासाठी विक्रमला किती रुपये गुंतवावे लागतील? भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू दे, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले. थोडीशी माझी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो. अवश्य विचारा जे प्रश्न नाही सापडत. लक्ष द्या, हा व्यवसाय आणि या व्यवसायातील दोन भागीदार, एक आहे अनिल, इथं अनिलचं नाव मांडा, आणि दुसरा आहे विक्रम. लक्षात घ्या गोष्टी. अनिलनं एका वर्षासाठी 6000 रुपये गुंतवले, म्हणजे भांडवल गुंतवणुकीची रक्कम 6000 हे आहे भांडवल. अनिलनं किती एका वर्षासाठी गुंतवले, म्हणजे वर्षामध्ये महिने 12 ही मुदत. भांडवल गुणिला मुदत, अर्थात भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर असते नफ्याचं गुणोत्तर. आता या विक्रमनं किती रक्कम गुंतवावी जेणेकरून नफ्याचं प्रमाण 3:2 होईल, असा जो प्रश्न विचारला. प्रश्न बघा काय विचारला, वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:2 होण्यासाठी विक्रमला किती रुपये गुंतवावे लागतील? उदाहरणार्थ या विक्रमला x रुपये गुंतवावे लागतील. आणि इथं आणखी एक गणित म्हणते की विक्रम या व्यवसायात 6 महिन्यानंतर भागीदार झाला, याचा अर्थ याची भागीदारीची मुदत किती? फक्त 6 महिने.
वर्षाच्या शेवटी म्हणजे गोष्ट वर्षाची, वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:2 हवं आणि हा विक्रम 6 महिन्यांनी भागीदार झाला म्हणजे 12 महिन्यातले 6 महिने गेले, याच्या मुदतीचा कालखंड फक्त किती? 6 महिने. गोष्टी लक्षात घ्या. आता इथं लक्ष द्या, इथं 6 1 6, 6 2 12. लेकरांनो लक्ष द्या, इथं पुढचं यालाच आपण बी कंटिन्यू करू. 6000 गुणिला 2 म्हणजे किती? तर 12,000 आणि इथं यक्स गुणिला 1 म्हणजे यक्स. काय म्हणते की वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:2 होण्यासाठी हे नफ्याचं प्रमाण इथं मांडा 3:2. का मांडायचं तिथं सर? तर भांडवल गुणिला मुदत बराबर नफा असतो. याचा अर्थ भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर नफ्याचं गुणोत्तर हे एक सूत्र आहे. मग याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 2चा 12,000 सोबत 3चा यक्स सोबत. लेकरांनो 2 गुणिला 12,000 कडे येताना हे 3 भागीला स्वरूपात समोर यक्स आणि 3 चूक 12 होतात म्हणजे हा भाग 4,000 जातो. 2 गुणिला 4,000 बराबर यक्स म्हणजे काय? 8,000 रुपये बराबर. ही विक्रमनं किती रुपये गुंतवावे यासाठी वापरलेलं हे चलपद, त्याचं उत्तर प्राप्त झालं की 8,000 रुपये विक्रमने गुंतवावे. गुंतवावे म्हणजे वर्षाखेर नफ्याचं प्रमाण 3:2 असे होईल. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य प्रश्नांचा सराव, संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माऊलीच्या कृपेनं गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे सरावासाठी. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत आणि माझे गोरगरीब लेकरं लागले पाहिजे ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त ग्रुपमध्ये आम्ही दररोज अशा असंख्य प्रश्न लेकरांना अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल.
गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.